तर हॅलो नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू एक परत एक व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण काय करणार आहोत, आपण इथं हवेवरती आहोत आणि हवेवरती असल्यानंतर मित्रांनो इकडलं वातावरण वगैरे तर खूप छान आहे. आणि इकडे बघू शकता हा रोड वगैरे तर पाहू शकता किती मस्त आहे किती नाही, झाडं वगैरे तर खूप छान छान आहेत मित्रांनो. आणि आपली आपली गाडी तर आपल्या सोबत आहेच आणि ती आपल्या नेहमी सोबतच असते. मनोज जरांगे पाटील मित्रांनो, <laughs> जरांगे पाटील स्टिकर लावलेलं आहे. म्हणजे कशा करता ते मनोजच्या चांगल्या, आपण जेव्हा आपली हिंगोलीला सभा होती ना, जे मनोज जरांगे दादा पाटील यांची, त्या दिवशी आपण स्टिकर लावलेलं आहे आणि ते आत्तापर्यंत सुद्धा आहे मित्रांनो आपल्या गाडीला. आणि तुम्हाला सांगतो, आता आपण चाललेलो इन्स्टॉलेशन करण्यासाठी, जे जुन्ना सोलार कंपनीचं इन्स्टॉलेशन आहे मित्रांनो, पांगरी येते ते प्लेस आहे तिथं, तर आपण तिथं जाणार आहोत. तर व्हिडिओ काय करा तुम्ही कंटिन्यू बघा मित्रांनो. आणि व्हिडिओवर जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी प्रेस ऑलवर क्लिक करा मित्रांनो. चला मित्रांनो, आपण आता निघूयात. ॲक्च्युली पाहू शकता मित्रांनो, इकडलं जे वातावरण आहे ना मित्रांनो, इकडे पाहू शकता आमच्या हिंगोलीकडलं सगळं नियोजन. आणि इकडे पाहू शकता ट्रक, पाहू शकता ट्रक कसे कसे आहेत, तर ट्रक पाहू शकता, इकडे पाहू शकता. हे पहा मित्रांनो कसे ट्रक पळतात, त्याच्यामुळे <laughs> ट्रक कुणाला उडवतील, उडवल आणि मग पळून जातील असं सरकारने कायदा केलेला आहे मित्रांनो, त्यासाठी दंडवत आहे. आणि तुम्हाला सांगतो, इकडं पहा ट्रक जात आहे मित्रांनो. फायनली मित्रांनो, आपण ते सेटअप वगैरे सर्व केला आणि आपण इकडं आपल्या गोलूभाऊच्या शेतामध्ये आलो होतो, आपल्या मामाच्या इकडं. आणि इकडं पाहू शकता माळवं वगैरे खूप छान आहे मित्रांनो. हे पाहू शकता सोलर, इथं पण एक जुना सोलारचा सिस्टम आहे मित्रांनो. आणि इकडे पाहू शकता लसण आहे, वांगे आहेत आणि त्याच्यानंतर गोबी आहे, त्यानंतर कांदा आहे, टमाटर आहेत. बघा छोटे छोटे टमाटे हे केलेत मित्रांनो. इकडे बघू शकता छोटे छोटे टमाटे केलेले आहेत ते आणि खूप मस्त आहे मित्रांनो. <laughs> आणि हे जुनाचं तुम्ही इन्स्टॉलेशन पाहू शकता, इकडे पाहू शकता जुना सोलारचं आपण इन्स्टॉलेशन केलेलं आहे, ते आपण पाहू शकतो व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. इकडे पहा, हे मित्रांनो जुना सोलारचं सिस्टम आहे, ज्या की 9 प्लेयर्सचा आहे मित्रांनो आणि एक नंबर स्पॅनर्स कंपनी मित्रांनो. या कंपनीबद्दल तुम्हाला कोणती जरी तक्रार असली ना मित्रांनो, तर माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर मी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि किंवा स्क्रीनवर देतो, तर स्क्रीनवरती तुम्ही नंबर काय करा, काढा आणि आपल्यासंग डायरेक्टली संपर्क साधू शकता मित्रांनो. आणि तुम्हाला कोणती जरी अडचण असली मित्रांनो, तर आपल्याला कॉल करून तुम्ही आपल्यासंग कॉलअप करून आपल्यासंग कंपनीबद्दल कोणती अडचण तुम्ही आपल्यासंग शेअर करू शकता मित्रांनो. तर आपल्या मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आणि कसा नाही कमेंटमध्ये सांगा. हे पाहू शकता, याच्याबद्दल तुम्हाला कोणती जरी अडचण असली मित्रांनो, हे जुना सोलार सिस्टम आहे, जुना सोलार कंपनीचं कोणती जरी अडचण असली, प्लेटा फुटणे किंवा मोटर दुरू जाणे किंवा कोणती जरी अडचण असली मित्रांनो, तर आपल्याला कॉल करा, आपण 100% रिस्पॉन्स देण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. आणि आपल्या <laughs> चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.